डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची एकशे तेहतीसावी जयंती सर्वत्र उत्साहात साजरी करण्यात येत आहे. अनेक जण डॉक्टर बाबासाहेबांना अभिवादन करण्यासाठी वेगवेगळे उपक्रम राबवत आहेत. कराड तालुक्यातही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती उत्साहात साजरी करण्यात येते. कराडकरांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन करण्यासाठी रात्री बारा वाजल्यापासूनच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना अभिवादन करण्यासाठी मोठी गर्दी केली आहे. रात्री बारा वाजल्यापासून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना अभिवादन करण्यासाठी कराड आणि आसपासच्या गावातील लोक उपस्थित राहत होते. तीच गर्दी सकाळी दिसून आली. कराडमध्ये लेखक पत्रकार अभयकुमार देशमुख यांनी सुद्धा एक वेगळा उपक्रम राबवला. त्यांनी स्वतः लिहिलेल्या मुखिया, एल्गार, we hate biological war, मसनवाट, व्यक्त अव्यक्त भाग एक या कादंबऱ्याचा हार बाबासाहेबांना अर्पण करत अनोखं अभिवादन केलंय. यावेळी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर समिती कराडचे अध्यक्ष राहुल भोसले, माजी नगरसेवक आनंदराव लादे तसेच समितीचे इतर सदस्य आणि विठ्ठलराव देशमुख, विक्रमसिंह देशमुख आणि मान्यवरांची उपस्थिती होती.